हाय हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर हा हे सजवलेले ताट पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल मी कशाची तयारी करते. आणि सॉरी, कारण मी सं संक्रांतीचा व्हिडिओ खूप म्हणजे खूपच लेट टाकते. हा व्हिडिओ आहे आपला किंक्रातीचा. मी माझ्या छोट्या लहान मुलीला किंक्राती दिवशी आंघोळ घातली होती, त्याचीच ही तयारी चालू आहे. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी असे कार्यक्रम केले असतीलच आणि हो, मी पाहिलेही आहेत बरेच जणांचे कार्यक्रम. खूप छान पद्धतीने डेकोरेशन वगैरे केलं जातं, पण मी काही एवढं डेकोरेशन वगैरे केलं नाही, कारण मला म्हणजे असं वेळच नाही भेटत तेवढा की डेकोरेशन वगैरे करायला. त्यातल्या त्यात मी एवढी तयारी केली आहे. तर कशी वाटली तयारी मला नक्की सांगा. आणि अशा काही पद्धतीने मी ही सर्व तयारी केलेली आहे, जेणेकरून हा सर्व खाऊ छोट्या छोट्या लहान मुलांना भेटावा. आणि खूप भारी वाटतं. ही एक्सायटिंग गेम आहे थोडक्यात म्हटलं तर, आणि खूप छान वाटतं. आणि मुलंही, लहान मुलंही या गोष्टीसाठी खूप एक्सायटेड असतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहात ते कसे म्हणजे आनंदित होतात आणि ती वेगळ्याच प्रकारची मज्जा असते. खूप जणांनी अनुभवलंही आहे, आपणही अनुभवलं आहे आणि आपणही आत्ता आपल्या मुलांचं ही तसंच किंक्रातीला आंघोळ घालतोय. आणि अशीच काहीशी लहानपणाची आठवणही आली आपल्याला. तर मी प्रत्येक म्हणजे असं ह्याच्यात ॲड केलं होतं बिस्किट, चॉकलेट, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटही ॲड केली होती मी आणि वेगवेगळ्या प्रकारची चॉकलेटही ॲड केली होती. तर याला आपण थोडक्यात असं म्हणतात की बोरनान असं म्हणजे याला म्हटलं जातं, बोरनानाची आंघोळ असते. तर मी आपल्या चिरमुऱ्यामध्ये जे ज्या गोष्टी टाकतो ना त्याही गोष्टी मी ॲड केल्या होत्या. इथे पहा, तर खूप भारी वाटत होतं हे मिश्रण पाहूनच छान वाटत होतं. आणि अशा काही पद्धतीने मी माझ्या बाळाच्या आंघोळीची, बोरनानाची तयारी केली होती. तर तुम्हीही केली असेल तर नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. आणि एक एक करून मी असे वेगवेगळे पदार्थ याच्यामध्ये ॲड करत होते. आणि हे झालं आपलं फायनल फायनलमध्ये तयार. आणि मी ते आता मिक्स करून घेते, कारण आता आपल्या छोट्या लहान बाळाला आंघोळ घालायची होती याच्याने, म्हणून हे पूर्णपणे मिक्स झाले होते. आणि मेन महत्त्वाचं गोष्ट म्हणजे याच्यामध्ये बोरे ॲड केली होती, यालाच आपण बोरनान असे म्हणतो. तर अशा काही पद्धतीने मी माझं मिश्रण तयार केलं होतं, पाहू शकता तुम्ही पण.
तर आता आपण सुरुवात करणार आहोत आपल्या छोट्याशा कार्यक्रमाला. तर बघा, मी अशी स्टार्टिंग केली होती. थोडं छोटंसं डेकोरेशन केलं होतं, जास्त काही नाही. घर लहान असल्यामुळे आपल्या डेकोरेशनला जागा जास्त नाही. सो असो, लहान किंवा मोठे याचं काही नाही नसतं. महत् मेन महत्त्वाचं आपल्या अशा गोष्टी असतात. तर पाहू शकता मुली कशा बसलेल्या आहेत. आणि माझे छोटं बाळ त्यांच्यामध्ये बसलं होतं. तर मी याच्यामधला व्हिडिओ थोडासा कट केलेला आहे. आणि हे बघा, हे अशीच काहीशी मज्जा असते. त्यातल्या त्यात माझं बाळ थोडं रडायला लागलं त्या मुलींचा कालवा पाहून. तर आम्ही आंघोळ अशा प्रकारे तिला घालून घेतली. तर ती खूप रडायला लागली, कारण तिला ह्या अशा गोष्टी नाहीत आवडत. आणि या मुली पण एवढा दंगा करत होत्या, त्यामुळे तिला खूपच रडू येत होतं. म्हणून आम्ही पटपट असं उरकून घेतलं, जेणेकरून तिला जास्त त्रास नाही होणार. आणि हीच तर खरी मज्जा असते. आणि हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.